संभाजी आरमारच्या सोळाव्या वर्धापन दिनानिमित्त निर्मलकुमार फडकुले सभागृहात कार्यकर्ता कृतज्ञता मेळावा अतिशय भावनिक वातावरणात पार पडला.
संभाजी आरमारच्या सोळाव्या वर्धापन दिनानिमित्त डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात कार्यकर्ता कृतज्ञता मेळावा आयोजित करण्यात आला होता. प्रतिवर्षी संभाजी आरमारचा वर्धापन दिन मोठ्या जल्लोषात हजारोंच्या उपस्थितीत साजरा केला जातो. मात्र यंदाच्या वर्षी संभाजी आरमारच्या व्यंकटेश मद्राल या निष्ठावंत कार्यकर्त्याचं एक मे रोजी अकाली निधन झालं. त्यामुळं संघटनेनं मोठा मेळावा टाळून हा कार्यकर्ता कृतज्ञता मेळावा आयोजित केला होता. छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या मेळाव्याचा शुभारंभ करण्यात आला. संघटनेसाठी अनेक वर्षे निष्ठेनं कार्यरत असणाऱ्या व्यंकटेश मद्राल या गुणी कार्यकर्त्यानं एक मेला अकाली एक्झिट घेतली. आपल्या निस्वार्थी कामानं अनेकांच्या काळजात घर केलेल्या या आणि संघटनेच्या असंख्य कार्यकर्त्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी यंदाचा वर्धापन दिन समर्पित होता. व्यंकटेशच्या आठवणीत सभागृहातील सर्वांच्याच डोळ्यात अश्रू होते. यावेळी संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
संभाजी आरमारसारख्या संघटना देखील उभा राहिल्या, सोळा वर्षामध्ये लोकप्रिय झाल्या. तुम्ही सगळ्यांनी आता आमच्याबद्दल बऱ्याच चांगल्या गोष्टी सांगितल्या, पण मी सांगतो की तुम्ही सगळ्यांनी साथ दिले. व्यंकनासारखे कितीतरी कार्यकर्ते मुकाटपणे काम करतात. मग आमचा सुधाकर असू द्या, व्यंकन आता या आम्ही इथं बसलाय, गेल्या वर्षी त्याचा ऍक्सिडेंट झालाय, पाय तुटलाय, पण संघटनेवरची निष्ठा म्हणून आज अशा अवस्थेत पण कार्यक्रम आलाय. ही कार्यकर्ते कुठल्याही संघटनेची संपत्ती आहे. वकील साहेबांनी सांगितलं की त्यादिवशी बरेच कार्यकर्ते त्या ठिकाणी हजर होते, पण मी म्हणजे अभिमानाने सांगतो की माझ्या आधी सागर लगे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तिथं उपलब्ध होता आणि पाच पन्नास आपले कार्यकर्ते त्या हॉस्पिटलची प्रशासन प्रशासकीय यंत्रणा हलवत होते. मी कुणाला जाऊन डॉक्टरला सांगायची गरज पण पडली नाही. त्याच्या आधी सगळी सोय सागरने असेल, सुधाकरने असेल, त्या दिवशी अजून बरेच आपले कार्यकर्ते त्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये होते. वाईट प्रसंगातून बी मला एवढा अभिमान किंवा आनंद वाटला की आपण जरी नाही पोचलो एखाद्या ठिकाणी तरी आपले कार्यकर्ते, आपले पदाधिकारी, आपल्या मागच्या आपली जी टीम आहे ते त्या ठिकाणी पोचणार आणि कुणाला कसल्याही प्रकारची अडचण येऊ देणार नाही याची खात्री देखील त्या दिवशी पटली.
आज कार्यक्रम करत असताना संभाजी आरमारचा कार्यक्रम म्हटलं तर गाजत वाजत मोठ्या जल्लोषात आनंदमय वातावरणामध्ये आपण करत असतो. दुर्दैवाने आज आपण जे कार्यक्रम करतोय अतिशय मनाला एवढं दुःख होत आहे की दुःख की आपण शब्दातून व्यक्त करू शकत नाही. कारण की ज्याच्या स्मृतिदिनानिमित्त किंवा त्यांनी आज आपल्यातून व्यंकटेश मद्राल नावाचा एक कार्यकर्ता, आमचा लहान भाऊ, संभाजी आरमारची जेव्हा स्थापना झाली चौदा मे दोन हजार आठ, संभाजी आरमारचा पहिला मेळावा अजूनही आम्हाला आठवते. हुतात्मा स्मृती मंदिरला आपण हा कार्यक्रम घेतला होता. या कार्यक्रमाची सुरुवात करत असताना स्टेजवर ज्या दिवशी हा छोटासा कार्यकर्ता, पाच फूट उंची असलेला, अतिशय मितभाषिक, कधी वरतोंड करून कुणाला न बोलणारा, कायम गप्प गप्प असणारा असा कार्यकर्ता संभाजी आरमारला आमच्या सुधाकर करणकोटे यांच्या माध्यमातून जोडला गेला. आणि गेल्या सोळा वर्ष झालं संभाजी आरमारची नितांत एकदम म्हणजे नि निष्पाप अशा पद्धतीने जी सेवा केली, त्याचं कुठल्याही आपण कशाही पद्धतीने जर त्याचं ऋण फेडायचं म्हणलं तर हे आपण फेडू शकत नाही. हे दुःख जे आहे ते दुःख शब्दात व्यक्त करता येणार नाही.
व्यंकटेश मद्रालच्या दोन चिमुरड्यांच्या संगोपनासाठी संघटनेच्या वतीनं जबाबदारी म्हणून दोन लाख रुपयांची मुदत ठेव करत असल्याचं जाहीर केलं. याप्रसंगी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, गजानन जमदाडे, शशिकांत शिंदे, अनंतराव नीळ, सागर ढगे, प्रकाश डांगे, सतीश भोसले, राज दवेवाले, राहुल यमगर, अमित कदम, तुकाराम जाधव, अजिंक्य पाटील, अविनाश गोडसे, राज जगताप, ॲडव्होकेट महेश जगताप, सागर संगवे, सुधाकर करणकोट, अक्षय अच्चुगटला, उमा राजपूत, मनीषा महाडिक, दत्तात्रय मद्राल यांच्यासह संभाजी आरमारचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रास्ताविक कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांनी तर सूत्रसंचालन मनीष काळे यांनी केलं.